अ, नमस्कार दर्शको, आपण पाहतात आपले बदलापूर डिजिटल वृत्तवाहिनी आणि मी निखिल तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता आजचा विषय असा आहे आपला की बदलापूरमध्ये पाच सहा दिवसाआधी जी नगरपालिकेने अ, तोडक कारवाई केली, जे अनधिकृत बांधकाम होते त्यावरती हातोडा अ, चालवला नगरपालिकेने आणि जे काही इलिगल बांधकाम होते, जे अनधिकृत बांधकाम होते ते सर्व तोडण्यात आले. अ, त्यामध्ये किती कुटुंब उद्ध्वस्त झालेत, जे की आता इलिगल होते तर त्याला काही उपाय नाही. त्यांनी अ, त्यांची कारवाई जी आहे, त्यांनी काम करायचं ते काम केलं, त्यांनी कारवाई केली. पण ती कारवाई जी झाली त्यानंतर जो हा कचरा निर्माण झालेला आहे, हा बदलापूरमध्ये जो कचरा अ, प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ही तोडक कारवाई झाली त्या त्या ठिकाणी असा हा सगळीकडे तो कचरा जो असा पडलेला आहे आणि त्याच्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये ज्या जो धूर आहे जिकडे जिकडे ते तर धूळ बाहेर येते हळूहळू रोडावर. आता आपण पनवेल हायवे रिंग रोड परिसर या अ, ठिकाणी आता आपण आहोत आणि हे लाईव्ह करतोय. बघा आता ही जी जो काय कचरा आहे ना सर्व रोडावरती येत चाललाय, हे बघा, आणि याच्यामुळे भरपूर प्रमाणात अ, धूळ पडत चालली. आणि हे दृश्य आता आपण पनवेल हायवे या ठिकाणाचं दृश्य आपण पाहतोय. आता इथे इलिगल काही अ, दुकानं होते, गाळे होते, त्यावरती महानगरपालिकेने अ, नगर सॉरी नगरपालिकेने अ, इथे कारवाई केली आणि सर्व असं पाडलंय, बरोबर. आता हे पाडल्यानंतर ही उचलण्याची अ, जी जिम्मेदारी असते, जी अ, उचलण्याची जे कर्तव्य आहे, जे काम आहे उचलण्याचं, ते कोण करणार आहे असा प्रत्येक बदलापूरकर सध्या प्रश्न विचारत आहे अ, थेट नगर परिषदेला की ही जी तुम्ही कारवाई केली, हा जो कचरा इथे झालेला आहे, हा कचरा उचलणार कोण? कारण ज्या ज्या ठिकाणी बदलापूरमध्ये ही कारवाई झालेली आपल्याला पाहायला मिळते, अ, त्या त्या ठिकाणी असा सगळीकडे असंच दृश्य प्रत्येक ठिकाणी पसरलेलं आहे. तर बदलापूरकर बदलापूरकर असाच एक प्रश्न विचारतोय की हा जो कचरा तुम्ही केलाय, हा कचरा जो झालेला आहे तोडक कारवाईचा, हा कधी साफ होणार आहे? कारण याने अख्खं बदलापूरचं अ, दृश्य एकदम विचित्र दिसतंय. आता बघा, हे बघा, जर तुम्ही आले पनवेल हायवेला या ठिकाणी तर अचानक तुमचं लक्ष इकडे जातं आणि हे किती अ, घाण अवस्था दिसते. आणि हे याच ठिकाणी नाही, बदलापूरमध्ये ज्या ज्या ठिकाणी अशी कारवाई झाली त्या त्या ठिकाणी हा असाच कचरा सगळीकडे पसरलेला आहे, अशीच घाण सगळीकडे पसरली आणि भरपूर प्रमाणामध्ये अ, धुळी धूळ तिथून अ, निर्माण होते. कारण हे सगळं जे बांधकाम आहे याची धूळ सगळी रस्त्यावर येते आणि तिथून जेव्हा वाहन जातात तर त्या वाहनांमुळे इथे अ, प्रचंड प्रमाणात धूळ पसरते. तर आपल्या जी नगरपालिका आहे ती कधीपर्यंत हा कचरा साफ करणार, हाच बदलापूरकरांचा सवाल आहे.
आणि काही काही जणांनी तर स्वतःच बांधकाम तोडून रस्त्याच्या त्या साईडला, जर तुम्हाला दिसत असेल ना, हे बघा रस्त्याच्या त्या साईडला हे आणून टाकलेलं आहे स्वतःहून. आणि काही कचराही इकडे लोकांनी टाकलेला आहे. आता इथे जे इलिगल बांधकाम होते ते तोडून त्याचा कचरा सगळा असाच पडलाय. हे बघा किती घाणेरडं दृश्य आपल्याला इथे पाहायला मिळतं. आणि थोडं समोर गेलं की बदलापूरमध्ये पनवेल हायवे बांधलाय, पण त्या पनवेल हायवेला चालण्यासाठी फुटपाथ कुठेच नाहीये. कारण बघा इथे बदलापूरच्या फुटपाथची सुरुवातच बघा कशी होते. ही आहे बदलापूरच्या फुटपाथची सुरुवात. आता लोकांनी इथून जायचं कसं हेच आता पालिकेने तरी सांगावं किंवा पालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांनी तरी सांगावं, जे अधिकारी आहेत त्यांनी तरी सांगावं की या फुटपाथवरून चालायचं कसं. आता बघा तुम्ही या साईडून बघणार ना तर छान असा फुटपाथ दिसतो, म्हणजे रोड दिसतो आणि बाजूला हे जाळी लावल्यानंतर हे फुटपाथ. आता या फुटपाथची एंट्री जर तुम्ही बघणार तर इतकी भारी एंट्री मला नाही वाटत कुठे असेल जेवढी भारी भारी एंट्री बदलापूर मधल्या फुटपाथवर आहे. बघा ही बदलापूर फुटपाथची एंट्री. आता यावर लोकांनी चालायचं कसं आहे बघा. आता यावरती लोक चालणार कसे? चला आपण मानूया या साईडनी लोक चालत गेले. ओके, चालत गेले, पुढे काय करायचं, जायचं कसं, रस्ताच नाही जाण्यासाठी. आणि किती प्रचंड प्रमाणात इथे घाण आहे बघा. हे साफसफाई कधी होणार? आपण काल परवाचीच बातमी पाहूया. आपले नगरसेवक कोणत्या विषयावर भांडतायत की नगराध्यक्ष कुठे बसणार किंवा नगरसेवक कुठे बसणार, कोणाला कधी पद मिळणार तेव्हा पाट्याला, ह्या चक्करमध्ये पडण्यापेक्षा जर तुम्ही ह्या बदलापूरच्या प्रश्नांवर उत्तर दिले ना, हे बदलापूरचे प्रश्न जे आहेत, हे समस्या आहेत, या समस्या जर तुम्ही सोडवल्यात ना तर खऱ्या अर्थाने जे बदलापूरकरांनी तुम्हाला मतदान देऊन निवडून आणले त्याचं काहीतरी सार्थ होईल असं मला वाटतं. आता हा बघा, आता हे कोणत्या प्रकारचा फुटपाथ आहे, मला वाटतं अमेरिका, लंडन, युरोप या सर्व देशांना लाजवेल, म्हणजे सगळ्यांना लाज वाटेल इतका सुंदर फुटपाथ आपल्या बदलापूर मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. किती सुंदर असा फुटपाथ आहे. आता याविषयी काय बोलायचं, हे कधी हा फुटपाथ रेडी होईल हे तर माहित नाही, पण बदलापूरकरांची एकच विनंती आहे, हा जो तुम्ही प्रत्येक ठिकाणी ही जी तोडक कारवाई केली आणि याच्यापासून झालेला हा जो कचरा आहे, हा ही जी धूळ आहे, ही जी माती आहे, हा जो ढिगारा आहे मातीचा, तर हा ढिगारा कधीपर्यंत साफ होणार हीच बदलापूरकरांचा एक प्रश्न आहे पालिकेला, पालिकेच्या अधिकाऱ्यांना. तर लवकरात लवकर हा कचरा इथून उचलावा. इथून म्हणजे प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तुम्ही कारवाई केली त्या त्या ठिकाणाहून तो जो कचऱ्याचा ढिगारा पडलाय तर हा उचलून घ्यावा अशीच विनंती बदलापूरकर करत आहेत.
जर तुमच्याही विभागामध्ये अशा काही समस्या असेल तर आपले बदलापूर या डिजिटल वृत्तवाहिनीला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. आम्ही नक्कीच तिथपर्यंत पोहोचू. आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूर या वृत्तवाहिनीला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.